श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. हिंदू धर्मात एकादशी तिथीला विशेष महत्त्व आहे. एकादशी ही विष्णुदेवाला समर्पित आहे. पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात दोनदा एकादशी साजरी केली जाते. विष्णूंच्या उपासनेसाठी ही तिथी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. त्यानुसार पौष कृष्ण पक्षातील एकादशी तिथी 6 फेब्रुवारीला आहे. या एकादशीला षटतिला एकादशी म्हणून ओळखले जाते. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी व्रत करत काही उपाय केल्यास विष्णू कृपेने व्यक्तींचे सर्व दुःख आणि समस्या दूर होतात आणि घरात सुख समृद्धी नांदते. या दिवशी जर आपण काही उपाय केले तर ते उपाय देखील खूप प्रभावी ठरत असतात, ज्यामुळे आपल्या आयुष्यातील अडचणी, अडथळे हे संकटे दूर तर होतातच, तसेच आपली घराची, मुलांची आणि पतीची देखील प्रगती होते. चला तर जाणून घेऊया कोणते उपाय करायचे आहे. पण तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ तसेच ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. षटतिला एकादशी व्रताच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यात तीळ टाकून स्नान करावे. स्नान केल्यानंतर गंगाजलामध्ये तीळ मिसळून सूर्याला अर्घ्य अर्पण करा. असे केल्याने सदृढ आरोग्याचा आशीर्वाद मिळतो आणि अनेक प्रकारच्या समस्या देखील दूर होत असतात. षटतिला एकादशीच्या दिवशी स्नान आणि दानाला विशेष महत्त्व आहे. या विशेष दिवशी एखाद्या गरजू व्यक्तीला तीळ दान करावे. असे केल्याने सौभाग्य आणि शाश्वत पुण्य देखील प्राप्त होते. कुंडलीतील ग्रहदोष दूर करण्यासाठी षटतिला एकादशी व्रताच्या दिवशी तर्पण आणि त्यासोबतच दान करावे. यामुळे कुंडलीतील शनी, राहू, केतू आणि पितृदोष दूर होऊन जीवनात सुख समृद्धी येते. या षटतिला एकादशी व्रताच्या दिवशी अन्नात तिळाचा वापर करावा असे शास्त्रात सांगितले आहे. या दिवशी पदार्थांमध्ये तिळाचा वापर केल्याने सदृढ आरोग्याचा आशीर्वाद देखील लाभत असतो. तर या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे. गोमातेला एक वस्तू खाऊ घालायची आहे, ज्यामुळे आपली जी काही आर्थिक टंचाई आहे ती देखील दूर होईल, तसेच आपलं जे काही दारिद्र्य आहे ते देखील दूर होईल. तर यासाठी आपल्याला चपाती बनवायची आहे. मग तुम्ही 11 चपात्या बनवायच्या आहे. अगदी छोट्या छोट्या चपात्या बनवल्या तरी पण चालेल, अगदी नैवेद्य एवढे चपाती बनवली तरी पण चालेल. आपल्याला या 11 चपात्या बनवून घ्यायच्या आहे. तुम्ही त्यामध्ये तीळ देखील टाकू शकता. त्यानंतर या चपातीवरती आपल्याला थोडासा गूळ हा ठेवायचा आहे. प्रत्येक ज्या 11 चपात्या आहेत त्यांवरती आपण गूळ ठेवायचा आहे. थोडीशी चिमूटभर हळद ही टाकायची आहे. हळद ही माता लक्ष्मीला आकर्षित करत असते, तसेच भगवान विष्णूंना देखील हळद ही प्रिय आहे आणि हळदीमुळे आपला गुरुग्रह देखील बळकट होत असतो. त्यामुळे आपण हळद टाकायला विसरायचे नाही. त्यानंतर या ज्या 11 चपात्या आहेत त्या आपण एका ताटामध्ये ठेवायच्या आहे आणि आपल्याला भगवान विष्णूंची पूजा करायची आहे. मग तुमच्या घरामध्ये भगवान विष्णूंचा फोटो नसेल, मूर्ती नसेल तर तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांच्या फोटो मूर्तीसमोर किंवा बाळकृष्णाच्या मूर्तीसमोर देखील तुम्ही हे नैवेद्य ठेवू शकता किंवा माता लक्ष्मीची मूर्ती असेल घरामध्ये तर तिथे देखील तुम्ही हे नैवेद्य ठेवू शकता. आपल्याला हे ताट तिथे ठेवायचं आहे. प्रथम एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. मग थोडेसे प्लेटमध्ये तांदूळ टाकावे. तांदळावरती थोडेसे हळदी कुंकू अर्पण करावे.
तांदूळ हे अख्खे असावे. त्यानंतर एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तुम्ही शुद्ध तुपाचा दिवा लावू शकता किंवा तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल टाकून दिवा देखील प्रज्वलित करू शकता. दिव्यामध्ये देखील आपल्याला चिमूटभर हळद ही टाकायचीच आहे. असा दिवा आपण या दिवशी देवघरात आवर्जून लावायचा आहे. त्यानंतर आपल्याला भगवान विष्णूंच्या ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा आपल्याला 108 वेळा जप करायचा आहे. आपल्याला 108 वेळा जप करणे शक्य नसेल तर तुम्ही श्रवण देखील करू शकता. मग यूट्यूबवरती देखील हा मंत्र लावून देऊ शकता आणि आपण त्याचे श्रवण देखील करू शकता. हे सर्व झाल्यानंतर आपल्याला हे ताट उचलायचं आहे. तसेच एक तांब्या देखील आपल्या सोबत घ्यायचा आहे. मग जिथे पण गोमाता असेल त्या गोमातेला आपल्याला या चपात्या खाऊ घालायच्या आहे. तुम्हाला जर सोबत दिवा घेणे शक्य असेल तर तुम्ही दिवा देखील घेऊ शकता. गोमातेला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. तसेच गोमातेच्या पायावरती आपल्याला थोडेसे हे पाणी टाकायचे आहे. नंतर ज्या काही या 11 चपात्या आहे त्या गोमातेला खाऊ घालायच्या आहे. तुम्हाला जर हातातून चपाती देणे शक्य असेल तर आवर्जून हातातून द्यावी. यामुळे आपलं दुर्भाग्य दूर होऊन आपल्याला सौभाग्य प्राप्त होत असतं. आणि जर हातातून देणे शक्य नसेल तर गोमातेच्या पाठीवरून आपण 3 वेळा हात फिरवायचा आहे. ह्या चपात्या खाऊन झाल्यानंतर आपण गोमातेला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहे. तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप हा करत राहायचा आहे. गोमातेमध्ये 33 कोटी देवतांचा आशीर्वाद असतो हे तुम्हा सर्वांना माहीतच आहे. त्यामुळे जर आपण हे काम केले तर आपलं दारिद्र्य, दुःख, पैशांच्या ज्या काही अडचणी आहे त्या सर्व नक्कीच दूर होणार आहे. आणि जेव्हा तुम्ही गोमातेला चपाती खाऊ घालत असता तेव्हाच आपण इच्छा देखील बोलायची आहे. तुमची जी काही इच्छा असेल ती देखील तुम्ही बोलू शकता. यामुळे गोमातेचा आपल्याला आशीर्वाद मिळेल आणि आपलं सर्व काही व्यवस्थित होईल. अगदी तुम्हाला कुठे लांब जायची वेळ आली गोमातेला चपाती खाऊ घालायला तरी पण तुम्ही जायचे आहे. आणि जर या एकादशीच्या दिवशी जर आपल्या दाराजवळ जर गोमाता आले तर साक्षात लक्ष्मी घरात आली असे समजावे आणि त्या गोमातेला देखील तुम्ही अशा प्रकारची चपाती खाऊ घालू शकता. अगदी घरात चपाती बनवलेली असेल तर लगेच तुम्ही तिच्यावरती थोडासा गूळ ठेवून ती चपाती गोमातेला खाऊ घातली तरी पण चालेल. तसेच या दिवशी कुत्रा, मांजर, गाय हे कोणीही तुमच्या दाराशी आले तर त्यांना आपण तसेच पाठवायचे नाही. तुम्ही काहीतरी खायला हे आवर्जून द्यायचे आहे. यामुळे आपल्याला पुण्य प्राप्त हे नक्कीच होतं. तसेच या दिवशी जर तुम्हाला केळी दान करणे शक्य असेल तर आवर्जून केळीही दान करावी. यामुळे भगवान विष्णूंचा देखील आपल्याला आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. मग पहिल्यांदा तुम्ही मंदिरामध्ये केळी ठेवायची आहे किंवा तुम्हाला जर मंदिरात जाणे शक्य नसेल तर तुम्ही घरीच देवघरामध्ये अगोदर ही केळी ठेवायची आहे. नंतर ती तुम्हाला गरीब व गरजू व्यक्तींना दान करायची आहे. यामुळे आपल्याला पुण्यफळ हे प्राप्त होत असतो. तसेच भगवान विष्णूंना या दिवशी पिवळी फळे अर्पण केल्यामुळे देखील आपले दुःख दारिद्र्य हे दूर होत असतात. पिवळी फळे, पिवळी फुले देखील या दिवशी विष्णूंना अर्पण करावी.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. धन्यवाद.